नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता दररोज दररोज डब्याला काय बरं भाजी करू हा प्रश्न पडतो. त्याच्यातून tondli ही भाजी सगळ्यांनीच ऐकली असेल, पण खूप जणांना तोंडलीची भाजी आवडत नाही. तर आज मी तुम्हाला अशा पद्धतीने तोंडलीची भाजी करून दाखवणार आहे जी की ज्यांना आवडत नाही त्यांनासुद्धा खूप आवडायला लागेल आणि अगदी झटपट अशी तुम्ही ही डब्याला बनवून देऊ शकता. चला तर मग बघूयात ही अशी मस्त मसाला तोंडलीची भाजी कशी करायची ते. तर इथे मी tondli घेतलेली आहेत. tondli जी आहे ती आपल्याला स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून आणि पुसून घ्यायची आहेत. एका स्वच्छ कापडाने, कॉटनच्या कपड्याने तुम्ही पुसून घेतलेत तरीही चालेल. तर तुम्ही इथे बघू शकता मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. हे पहा. चला तर मग आता आपण कट करून घेऊयात. तर कट करण्याचे पण 2 पद्धती आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला तोंडलीच्या पुढचं आणि मागचं हे जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि मग असं मधून अशा फोडी असं करू शकतो आपण. मधून असं कट करून त्याच्या अशा 2 फोडी, ह्या अशा फोडी करू शकतो. तुम्ही ह्या अशा फोडी करू शकता किंवा मग अजून एक प्रकार आहे तो म्हणजे हे असं पुढचं आणि मागचं काढलं की मग असे गोल गोल असे कट करायचे. हे असे तुम्हाला जे प्रकार आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. मी इथे सध्या तरी फोडी अशाच करून घेते. इथे मी सगळ्या तोंडलींच्या छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, छान कट करून घेतल्यात, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता पुढची प्रोसेस बघूया. तर tondli कापून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, लसूण अद्रकची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे अद्रक घेतलेला आहे थोडंसं आणि त्यासोबतच 6 ते 7 पकड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, तर ती पण टाकूयात. कोथिंबीर घेतली म्हणजे कसं छान असा आपला मसाला तयार होतो. आणि आता हे सगळं आपण छान असं ठेचून घेऊयात खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरमधून वाटून घेतलं तरीही चालेल. पण ठेचून घेतलेलं आहे, हे मी आता काढून घेते सगळं. तर इथे आपलं लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट तयार आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे. आपण याच्यामध्ये सर्वात आधी थोडंसं तेल टाकून घेऊयात. 1 चमचाभर तेल मी इथे घेतलेलं आहे. आणि आता tondli जी आपण कट करून घेतलेली आहे ती टाकायची.
तोंडली आपल्याला सर्वात पहिले छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर तोंडली छान अशी भाजून घ्यायची. म्हणजे काय होतं की ती खायलासुद्धा छान लागते, अगदीच कच्ची अशी नाही लागत आणि शिजते पण लवकर. म्हणून आधी हिला थोडंसं छान असं आपण भाजून घेऊ. तर इथे मी साधारण 7 ते 8 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती तोंडली जी आहे ती छान अशी भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता ही तोंडली आपण काढून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. फोडणी द्यायची आहे, 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूयात कोथिंबीर, अद्रक लसूणची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती. छान असं फ्राय करून घ्यायचं लो फ्लेमवरती. अद्रक लसूण कोथिंबीर छान असं फ्राय झालं की त्यानंतर आपण ॲड करूया त्याच्यामध्ये कांदा. कांदा जो आहे तो बारीक असा चिरून घेतलेला आहे. मी इथे 2 कांदे इथे चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आणि आता कांदा जो आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. याच्यामध्ये आपण ॲड करूयात चवीनुसार मीठ. कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ॲड करूयात मसाले. तर मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे चवीनुसार. आता आपण याच्यामध्ये टाकूयात गरम मसाला. तर मी इथे 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. सोबतच ॲड करूयात कलरवाला लाल तिखट 1 चमचा. इथे मी आपला काळा मसाला जो असतो तो घेतलेला आहे 1 चमचा. आणि सोबतच तिखटवालं जे लाल तिखट असतं ते थोडंसं टाकते. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट वगैरे ॲड करू शकता. मी इथे थोडंसं कलरवाला लाल तिखट टाकलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा जे तिखटवाला लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. तर इथे कांदा पण छान असा भाजून झाला आहे, सगळे मसाले पण टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात टोमॅटो.
तर मी इथे एक टमॅटो घेतलेला आहे. मीडियम साईजचं जे टमॅटो असतं ते असं बारीक कट करून घ्यायचं आणि आता टमॅटो पण थोडासा असा शिजवून घेऊया त्याच्यामध्ये. ज्यांना tondli आवडत नाही ना त्यांनासुद्धा ही तोंडलीची भाजी आवडायला लागेल, त्याच्यामुळे नक्की एकदा करून बघा. हा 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 सुगंध तर खूप छान येतोय, खमंग असा एकदम. तर इथे टोमॅटो पण आपण छान असं फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूयात tondli जी आपण भाजून घेतलेली आहेत आणि आता सगळं छान असं मिक्स करून घेऊया. वाव, आपला मसाला किती छान झालेला आहे, अगदी सुगंध एकदम खमंग येतोय. छान असं मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे. तर आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावरती आपण हे असं झाकण झाकून साधारण 6 ते 7 मिनटं आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून तोंडलीची भाजी जी आहे ती छान शिजावी. tondli शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मग असं आपण झाकण झाकून 6 ते 7 मिनटं असंच मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करत छान असं शिजवून घेऊया. तर शिजवताना मध्ये मध्ये आपल्याला हे असं झाकण काढून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 4 ते 5 वेळा असं शिजवताना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मध्ये मध्ये, जेणेकरून खाली लागू नये. आणि 3-4 मिनटं असं आपण शिजवून घेतलं की मग आता ह्याच्यावरती एक थोडासा पाण्याचा थपका मारून घेऊया, जेणेकरून आपली तोंडलीची भाजी जी आहे ती छान शिजेल. थोडासा अगदी पाण्याचा थपका मारून घ्यायचा. छान असं आता मिक्स करून घेऊया. आणि आता पुन्हा ह्याच्यावरती झाकण झाकून 4-5 मिनटं शिजवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता tondli जी आहे ती छान अशी शिजलेली आहे, मऊ झालेली आहे tondli. हे पहा, लगेचच तुटते, म्हणजे tondli जी आहे ती छान अशी शिजलेली आहे. तर साधारण tondli शिजायला 9 ते 10 मिनटं लागतातच. त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा थपका मारून नंतर आपल्याला 4-5 मिनटं शिजवायचं असतं. त्याच्यामुळे एकूण 10 मिनटं tondli शिजायला इथे आपल्याला लागलेली आहेत. आता याच्यामध्ये आपण ॲड करूयात 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल, पण याच्याने चव अजून छान लागते.
वा, इथे आपलं मसाला तोंडलीची भाजी तयार आहे आणि किती स्वादिष्ट दिसते. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं, एकदम खमंग असा वास येतोय. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपण ही भाजी एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. तर इथे आपली तोंडलीची भाजी तयार आहे आणि किती मस्त चमचमीत आणि छान दिसते. एकदम मसाला तोंडली अशी भाजी झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी याच्यावरती खाऊ शकता किंवा मग भातासोबत तोंडी लावायला घेतली तरीही खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा ही अशा प्रकारे तोंडलीची भाजी नक्की करून बघा. आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, रेसिपीला लाईक करा. त्यासोबतच धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.